फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. गणेशोत्सव, ईद ए मिलाद व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शहर पोलिसांच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरून पथसंचलन करण्यात येऊन दंगा काबू पथकाची रंगीत तालीमही घेण्यात आली आहे. कोपरगाव शहर पोलिसांकडून police स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या मुख्य रस्त्यावर पथसंचलन करण्यात आलंय. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर अचानक उद्भवलेल्या दंगलीला काबू आणण्यासाठी दंगा काबू पथकाची रंगीत तालीम घेण्यात आली. यावेळी दंगा नियंत्रण करण्यासाठी पाण्याच्या फवाऱ्याचा वापर कसा केला जातो याचं प्रात्यक्षिक सादर करण्यात आलंय. सदर पथसंचलनात व दंगा काबू पथकाची रंगीत तालीममध्ये police निरीक्षक भगवान मथुरे, सहाय्यक police निरीक्षक आशिष शेळके, किशोर पवार, police उपनिरीक्षक संजय पवार, भूषण अंडोरे, police कर्मचारी अंमलदार आदींसह होमगार्ड, ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी व रुग्णवाहिका, कोपरगाव अग्निशामक दल आदींनी सहभाग घेतला होता. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
सुनो सुनो बलवाइयो, आपका जमाव गैर कानूनी, आप यहाँ से चले जाइए वरना आपको बल का प्रयोग किया जाएगा. चले जाओ, चले जाओ, चले जाओ. सुनो सुनो बलवाइयो, तुम्हारा जमाव गैर कानूनी है, तुम लोग यहाँ से चले जाओ वरना आप पे वरुण का प्रयोग किया जाएगा. चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.